मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की ओठांसाठी लिपस्टिक कुठली चांगली आहे आणि एकदम म्हणजे ह्याचे कुठले साईड इफेक्ट वगैरे नाही आहेत. कारण आपण लोकलच्या जर लिपस्टिक वगैरे वापरल्या तर त्याच्याने फोड यायला किंवा ड्रायनेस पडतो, काहीतरी म्हणजे जखम वगैरे होणे, अशा बऱ्याचशा अडचणींना सामोरे जावं लागतं मुलींना. तर डेली यूजसाठी कुठली लिपस्टिक तुम्ही यूज कराल ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. सेफ आहे, जे कुठले साईड इफेक्ट अजिबात नाही आहेत. त्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तेही चॅनल नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती मिळेल मिळेल. घरच्या घरी राहून तुम्ही बरेचसे जुने आजार बरे करू शकता. तुम्हाला काही अडचणी असेल तर त्या चॅनलवरती कमेंटद्वारे मला विचारू शकता. चला मी तुम्हाला आज लिपस्टिक दाखवते कुठली यूज करायची आणि लिपस्टिक लावण्याआधी कुठली क्रीम यूज करायची, जेणेकरून तुम्हाला कुठले साईड इफेक्ट अजिबात होणार नाहीत. तर ही कैलास जीवनची क्रीम आहे, याच्याबद्दल मी माहिती आधीच्या व्लॉगमध्ये दिलेली आहे, तर तो व्लॉग नक्की बघा. हे पूर्ण इथं ओठांवरती, ही तोंडात गेलं तरी चालते, खाय खातात देखील ही क्रीम, इथे काही साईड इफेक्ट वगैरे काहीच नाही आहेत, तोंडात गेलं तरी चालते ही. तर याची माहिती मी मॉइश्चरायझर म्हणून पण चेहऱ्यावरती आपण ती क्रीम यूज करू शकतो कैलास जीवनची. ह्याची डिटेल माहिती मी आधीच्या ब्लॉगमध्ये दिलेली आहे, ते ब्लॉग नक्कीच बघा. तर मी घेऊन आलेली तुमच्यासाठी मामाअर्थची लिपस्टिक, खूप इफेक्टिव्ह लिपस्टिक आहे आणि हा आहे त्याचा बॉक्स, हे बघू शकता. हे जरा कॅमेऱ्यामध्ये उलट दिसायला लागले. विटॅमिन ई आहे याच्यामध्ये आणि soft matte long stay lipstick आहे, लॉंग लास्टिंग आहे, खूप इफेक्टिव्ह आहे, जे काही साईड इफेक्ट नाही. मी दोन तीनदा यूज करून बघितलेली आहे. याची प्राइस तुम्ही ह्याच्यामध्ये ह्याचं जे वेबसाईट आहे ना मामाअर्थचं, त्या वेबसाईटवरून तुम्ही ह्याला मागवू शकता, कारण फ्लिपकार्ट, ॲमेझॉन कुठल्याही कुठल्याही वेबसाईटवरून मागवू शकता. पण ह्याच्या जर वेबसाईटवरून तुम्ही मागवलं ना तर हे तुम्हाला स्वस्त पडेल, डिस्काउंट असते यांच्या वेबसाईटवरून. डिलिव्हरी चार्जेस वगैरे ह्यांनी घेत नाहीत, आहे त्या प्राईसमध्ये देतात हे. तर हे अशा पद्धतीची ही लिपस्टिक असते, हे बघू शकता, एवढी लिपस्टिक येते, ऑर्गॅनिक आहे, याचे कुठले साईड इफेक्ट अजिबात नाही आहेत. तर मी बोटावरतीच घेऊन तुम्हाला लावून दाखवते. मी डार्क लिपस्टिक तर लावत नाही कधी, याचा शेड जो आहे तो डार्क आहे. तर तुम्हाला तुम्ही ही लिपस्टिक जर मागवली तर तुम्हाला त्याच्यावरून समजेलच, खूप इफेक्टिव्ह लिपस्टिक आहे, याचे काही साईड इफेक्ट तर अजिबातच होत नाहीत. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग जर आवडला तर सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. Tata, bye bye.